तो दिवस सुद्धा शिवजयंतीचा होता. आचार्य अत्रे असं लिहितात की शिवजयंतीच्या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना होणं म्हणजे या दिवशी जणू शिवछत्रपतीच पुन्हा जन्मास येण्यासारखं आहे. महाराष्ट्र हा महाराष्ट्र धर्म आहे. इंग्रजांनी 150 वर्ष इथं राज्य केलं, पण इंग्रज काय म्हणतात? हा हिंदुस्थान आम्ही मोगलांकडनं जिंकून घेतला नाही. अहो, मोगलच तर हिंदुस्थानचे बादशाह होते, पण इंग्रज असं नाही म्हणत की आम्ही मोगलांकडनं हिंदुस्थान घेतला. इंग्रज असं नाहीत म्हणत आम्ही गुजरात्यांकडनं घेतला. इंग्रज असं नाहीत म्हणत आम्ही कन्नडी लोकांकडनं हिंदुस्थान घेतला. इंग्रज असं नाहीत म्हणत आम्ही तामिळनाडूच्या लोकांकडनं हिंदुस्थान जिंकून घेतला. इंग्रज असं लिहितात, आम्ही मराठ्यांकडून हिंदुस्थान जिंकून घेतला. या राष्ट्राचं अखंड रक्षण करायची जबाबदारी मराठ्यांनी, महाराष्ट्राने स्वतःच्या शिरावर पेलली. हा महाराष्ट्र धर्म जो शिवरायांनी आम्हाला दिला होता. महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले. हे महाराष्ट्र धर्माचं जे मोल आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकामुळे. हे सगळ्यात महत्वाचं.